नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय, सायली अर्जुनच्या खांद्यावरती डोके ठेवून पडलेली असते. ती अर्जुनला म्हणते की यापुढे आपण फक्त पॉझिटिव्ह विचार करायचा. अर्जुन म्हणतो हो, इथून पुढे आपण अश्विनला देखील हिंमत देऊयात आणि तन्वीचा खरा चेहरा सर्वांसमोर आणूयात. घरात कोणालाही ट्रॉमा होणार नाही याची देखील आपण काळजी घेऊयात. सगळं काही आधीसारखं होणार आहे आणि मम्मा आधीसारखं तुझ्यावरती पुन्हा प्रेम करू लागेल. अर्जुनला आठवतं की मुलीचा मान कल्पनाने सायलीला दिला होता. त्या दोघांमध्ये अबोला आहे. अर्जुन म्हणतो पूर्णा आजीसुद्धा पुन्हा एकदा तुला राखी बांधेल. त्याला आठवतं की सायलीने घराचं संरक्षण केलं म्हणून पूर्णा आजीने सायलीला राखी बांधलेली असते. ते क्षण अर्जुनला आठवतात. अर्जुन सायलीसोबत बोलत असतो आणि सायली डोळे झाकून सर्व काही ऐकत असते, कारण ती देखील खूप थकलेली असते, तिला झोप येत असते. अर्जुन पुढे तो आठवणी सांगत असतो. सायलीकडे पाहतो आणि सायलीने डोळे बंद केलेले असतात. तेव्हा तिच्याकडे पाहून तो हसतो आणि विचारतो, झोप येते का? तेव्हा सायली हां हळूच म्हणते. तो म्हणतो ठीक आहे, झोप ना मग बेडवरती आरामात. नाही असं ती म्हणते. तिच्या निरागस रूपावरती अर्जुन हसतो आणि तिच्याकडे पाहत हळूच तिचा हात तिच्या हातामध्ये घेतो आणि बेडवरती व्यवस्थित तिला झोपवतो. सायली पुन्हा झोपेतच परत असते. ती म्हणत असते की आई, आईसाठी फुलं घ्यायची आहेत, पुन्हा आजींना वेळेवरती औषधंसुद्धा द्यायची आहेत. हे ऐकून अर्जुन तिच्याकडे खूप वेळ पाहत राहतो आणि प्रेमानेच तिच्याकडे पाहतो आणि विचारतो, अगं कुठलं कुठल्या मातीची बनली आहेस तू नक्की? झोपेतसुद्धा तुला माझ्या घरच्यांचाच विचार करते आहेस तू. खूप वेळ झाला तो तिच्याकडे पाहतो आणि डोक्याखाली हात ठेवून ती झोपली झोपलेली असते. तो तसाच तिथे बसतो. खूप वेळ तिच्याकडे पाहत त्याला झोप लागलेली असते आणि दोघंही आता निवांत रिलॅक्समध्ये झोपलेले असतात. अर्जुनचा हात तिच्या डोक्याखाली तसाच असतो आणि तोही बेडवरती पडून राहिलेला असतो. थोड्या वेळात त्याला देखील झोप लागते. तर प्रेक्षकांनो, असे सुंदर क्षण आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहेत आणि पुढे येणाऱ्या पार्टमध्ये आपल्या चॅनलवरती दाखवण्यात येईल की प्रियाचं खरं रूप अर्जुनसमोर येणार आहे की नाही, तिने घातलेला धिंगाणा आणि महिपत आणि दामिनी यांचे देखील खूपच छान कॉमेडी आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये येणार आहे. तर आपल्यासोबत कनेक्टेड राहा. Thank you.